गोव्यातील सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठित अशा एबी प्रोडक्शनच्या सौजन्याने आयोजित करण्यात आलेल्या मिसेस गोवा 2025 या स्पर्धेत सिंधुदुर्गची कन्या माधवी अमित शहापूरकर यांनी उल्लेखनीय यश मिळवले आहे. त्यांनी बेस्ट पर्सनॅलिटी मिसेस गोवा 2025 हा सन्मान आणि मिसेस गोवा 2025 थर्ड रनर-अप हा किताब पटकावला.
या स्पर्धेमध्ये मिसेस, मिस आणि मिस्टर अशा विविध श्रेणींमध्ये सहभाग घेता आला. मिसेस श्रेणीत सहभागी होताना माधवी यांनी ग्रुमिंग सेशन्स, विविध task, portfolio, photoshoot, talent round आणि पर्सनल इंटरव्ह्यू अशा सर्व बाबींमध्ये आपली छाप पाडली. या प्रवासानं त्यांना केवळ सौंदर्य स्पर्धेचे मंचच नव्हे, तर स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवण्याची आणि अनेक नवे अनुभव घेण्याची संधी दिली. मूळतः सुकळवाड माहेर आणि बेळगाव सासर असलेल्या Mrs Madhavi Shahapurkar Shri Pushpasen Sawant college of pharmacy, Digaswadi, Humbarmala येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. माधवी यांचा हा प्रेरणादायी प्रवास अनेक महिलांसाठी आदर्श ठरेल यात शंका नाही. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.